शंकराची आरती. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, वीषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झोळझोळा. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. Aarti ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा Shankar शोभे उमा वेळाला. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. Aarti ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ जे उठले. त्रित्वासुरपणे प्राशन्न केले, neelkanth नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. Aarti ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिबद्ध सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुंजन सुखदाई. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासांतरी. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. Aarti ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.